पाणी वरून लागेल थोडं थोडंसं ऍड करायचं शिजायपुरतं, घट्ट होईल मस्त.
आता घट्टसर होतं का?
बघा पागोळ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाकडे पाऊस मध्ये थांबलेला, परत पाऊस सुरू झालेला आहे मजबूत. या साईडला तुम्ही बघत असाल पाठीमागे पूर्ण काळाकुट्ट परिसर, आता मोठी चरक येऊन गेली. तर आज आमच्या घरी बेत होतोय काय ते तुम्हाला दाखवायचं आहे आणि ही रेसिपी तुम्हाला पहिल्यांदाच दाखवतोय, कारण हे कधी कधी असे रेसिपी आहेत ना फक्त काही नेमक्याच वेळेस मोसमात बनत असतात. तर ते काय आहे ते आईला विचारूया आता. इकडे बघा आई आहे. तर आज काय बनवतोय आई?
आधी आता चुलीत भाजला हात.
हे बघा, हे आमचे घरचेच कुळीत आहेत, म्हणजे आमच्या शेतात झालेले.
कुळी
तर हे कुळीत आता भाजून घेतलेस आणि याचं काय करणार आहोत आपण?
भाजून घेतले. ते आता मी जात्यावरती भरडता आणि त्यांची साल काढून नंतर पुन्हा डाल ती दलायची, बारीक पीठ काढायचा.
हा, अच्छा,
नंतर मग तिचा आपण झुणका बनवायचा.
तर आज बनणार आहे कुडदाच्या पिठाचा झुणका, कुडदाचा झुणका.
झुणका. झुणका भाकरी.
हा झुणका आपण भाकरीसोबत खाऊ शकतो.
हा,
तर इकडे आमची मनी आहे, मस्त शांत बसलेली आहे. पाऊस पडतोय तर मस्त थंडगार वातावरण झालेलं आहे आणि अशा वातावरणात झुणका आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी खूप चांगला आहे.
चांगला असतो.
आणि थंडीतून जास्त खाल्ला जातो, पावसात खाल्ला जातो जास्त, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा.
हम्म.
तर आता मस्त वातावरण झालेलं आहे, तर तुम्ही आजच्या या रेसिपीचा एन्जॉय घ्या, आनंद घ्या.
हा काढा बाबू बालतिनीला पण देतात. या झुणक्याचा चांगला असतो तो काढा.
बाळंतीण बाई असते तिच्यासाठी चांगलं आहे.
हा हा, तिला पण चांगला. बाळंतीला.
तर तू काय करतेस, निवडतेस काय त्यामध्ये?
नाही, ते कुठे हे खळाडोंडा आहे ना भाजले.
कुठे जास्त करपलेलं वगैरे असेल तर हे भाजून घेतलेस काय तू?
ते भाजून घेतले आता.
हे बघा, असे थोडेसे खरपूस भाजलेले आहेत, काही जास्त करपलेले असेल ते काढायचे.
हम्म.
वा, भिजता कुठे
हा.
वा, करता.
आज दिवसभर? काय तुमच्या कामाला लावलं की काय तुम्हाला? पावसात भिजतात ते. गावाला अशी झाडी वाढते एक्स्ट्रा रस्त्याच्या साईडला, ती मग तोडायची ना बाबा, आणि मग ती शेताला कुठेतरी अशी कुंपणाला खत म्हणून वापरता येते.
हा बा.
ते बघा खूप वाढतात ना झाडी.
तुम्हाला पण लावू शकता.
हा, भरपूर वाटले.
हो.
पण तुम्ही
पण ती कशी आहे, आपल्या कंपनीला कामाला येते परत.
हो, येतं लावायला पण.
हो हो, ताबडतोब लावू शकतो आपण.
हे परत लावू शकतो लगेच, वाढणार लगेच वा. पण भिजलात कसे तुम्ही?
ते आता सकाळी नेतात.
हा, आता का काम
भिजलात कशाला?
पाऊस आला.
घेतला म्हणजे करायलाच पाहिजे आपल्याला.
हो, पण भिजायचं नाही, काहीतरी घ्यायचा.
नाही नाही, अरे काम नाही केलं तर मग कसं व्हायचं आपलं?
हो, कशी भाकरी भेटणार?
मग आपल्या भाकरी पाहिजे.
नाही, तुम्ही काहीतरी ठरवलं आज भिजायचं म्हणून,
चुलाबाई चुलाबाई तुम्ही नाही
<laughs> नाही, माझा काम पूर्णच झाला पाहिजे.
आज काहीतरी इरादा दुसरा दिसतोय. नाही, पण तुम्ही भिजलं म्हणजे काहीतरी कारण आहे.
नाही.
<laughs>
<laughs>
बोलदा.
काहीतरी कारण आहे. इकडे साफ केली त्याने. वरच्या साईडला इकडे विनोदचं घर आहे ना, इकडे खूप झाडे वाढलेली, मस्त वरचं गवत वगैरे काढलंय. आमचा हा जुना जात, ठीक आहे, त्याच्यावरती जाडी भरडी अशी डाळ निघते बघा. इकडे असा वरती हे घालायचं कुळीत, इकडे बघा.
आता एकदम
हा, आणि नंतर अशी भरडी निघते डाळ परत एकदा नंतर मग.
नंतर असे भरडून पुन्हा मग तिला असे पाकडून नंतर तिचा कशी असेल ना तर पाकडून टाकायचं.
हा,
म्हणजे डाळ पुन्हा बारीक दळायची.
अच्छा, पहिले असं ते वरचे आवरण असतं सालीचं, राहिलं तर काही फरक नाही पडत.
हां, साला साला असेल ना, साला. नाही, कशा पण दळू शकतात.
आता हे बारीक जर नको असेल तर थोडं हलक्या हाताने करायचं ना.
हां, हलकी आता असा मग आता घालायचा, असा असा ना घालायचा मग तो.
हा हा, तर डाळ तुटलेली आहे सगळी ना, डाळ तुटली सगळी, पण याचं Pithi निघते नंतर.
डाळ तुटले. हो, डाळ तुटले.
हे बघा, जाडी मोठीशी भरडून घेतली, त्याचे साली काढाय आपल्याला पाकडून घ्यायचे.
हा आपल्याला हा चवाळ आहे.
हा आहे चवाड, चवड बोलतात काही जण, तर आमच्याकडे नॉर्मली सगळेच जण चवाडच बोलतात.
हा नाही तो
गावचे ग्रामीण शब्द आहेत ते.
अशी ही साल, अशी साल येते ना ही.
हे बघा, अशी साल निघाली पूर्ण.
हम्म.
आणि हे डाळ राहते पाटी, उडदाची डाळ राहते. आपण जी डाळ काढली ती आता इथून आपण पुन्हा एकदा दळून घेतो. आणि ह्यावेळेस जे दळताना जे प्रेशर आहे वरच्या जात्याचं एका पेढीचं, ते थोडंसं दाबून केलं जातं आणि ते पीठ निघायला पाहिजे या हिशोबाने प्रेशर असतो याचा.
पीठ तयार झालंय बघा, मस्त झालंय ना. आणि इकडे ह्या दात्याच्या पेढी, तर हे आता असं जमा करून एकत्र ताटामध्ये करूया. आलो आमच्या घराच्या वरच्या साईडला, तुम्हाला दाखवायचं होता पाऊस येताना सीन कसा असतो. हे बघा, तिकडून वाजत वाजत येते. त्या साईडला बघा, पलीकडे बघा व्हाईट व्हाईट दिसते ना, तिकडे सरी पडायला सुरुवात झाली. आता आपण इथे जिथे उभं आहोत ना तिथे अजून पाऊस पडत नाही आहे, पण तिकडून येताना कसा पाऊस येतो बघा, वाजत गाजत, म्हणजे असा पूर्ण त्याचा आवाज करत येते. हे बघा पलीकडून गेलाय पाऊस, इथे पण लागणार आहे बघा. आणि इथून वरचा आमचा वॉटरफॉल दिसतो वरचा, तो बघा. हे एवढी झाडी मारले बघा आज, किती झाडी मारले. आणि आमच्या लहानपणीच्या आठवण त्या चाप्यासोबतच्या, काय काय झाडांसोबत पण आपल्या आठवणी असतात. खूप खेळलो या चाप्यावर. आमचं घर इकडे अंगणामध्ये लावलेली सगळी भाजी वगैरे आहेत ना, छान आता डोलतायत. बकमाल गोंडेची बकमाल आहे बघा, गोंडे झेंडू काय काय लावलं आम्ही, खूप काय काय लावलंय. पाऊस मस्त लागतोय शेताला जाण्यासाठी,
हो, पाऊस चांगला असतो.
चांगला लागतो पाऊस.
दिवसभर सकाळी असतोय, नंतर मला असतो संध्याकाळी.
रात्री पण खूप लागला पाऊस.
हो, नंतर संध्याकाळी असतो. हा, दिवसाला दिवसभर काही होता असं.
तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून गावाकडचा फील येत असेल ना, म्हणजे गावालाच आहोत पण तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी अशा जागा होत असतील ना, असे पागोळ्या. कोकणातला पाऊस एक वेगळीच फिलिंग देणार असतो. कौलांवरती पण जेव्हा थेंब पडतात ना, त्याचे तुषार उडतात ना, त्या असे व्हाईट व्हाईट छान दिसतात बघा. तुम्हाला सीन दाखवला असेल मागचा, त्यावेळेस समजून गेला असेल तुम्ही की आम्ही कुठे आलो आता. घराच्या मागच्या दारी जिथे आमचा परसा आहे, आई बनवते परशावर.
हम्म.
काय?
आणि आहे मातीचा भांडा.
कांदा अर्धा घेतलाय, लसूण दोन टाकले, हा तांबेटा, हा तांबेटा घेतलाय वघारणीला.
कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर, आपला कढीपत्ता, निंबाळा. इकडे हा पीठ आहे, कुळथाचं पीठ जात्यावर दळलेला.
हा पीठ आहे तो. Pithi बोलतात ते.
तर आता इकडे आपण करूया. इथे आम्हाला चूल मांडायची पण तिचा मुहूर्त येत नाही. आता पाऊस गेल्यावरतीच करू.
आता टाकून घेता हा.
हा, एकदम सोपी आहे ना.
हो.
तर पाणी तापवण्यासाठी वगैरे असे फरसे पूर्वी वापरले जायचे, आता चुलीवरतीच केलं जातं. चूल मागच्या दारी असते आणि गॅस घरात असतो बऱ्याच जणांचा आता.
तर घरात चुली काल्या होतात.
भिंती काळ्या होतात ना पूर्वी तर आपली किती भिंत काळी असायची वर्षानुवर्ष, पण ते सूट होऊन जायची ती घरात.
काय होतात. हो. <laughs>
आता इकडे काय होते बघ, अशी डबे लावलेत. मसाला, हळद, मीठ, धना पावडर, अजून काय गरम मसाला वगैरे.
हा वाटण नाही तुला.
हा कुठला वाटण?
हा वाटण कांदा खोबऱ्याचा.
इकडे हे वाटण काढलंय थोडासा, कांदा खोबऱ्याचं, भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण.
हम्म. तेवढ्या पुरता करा, म्हणजे थोडा मी वाटला पण अर्धा ठेवला.
आता हे वाटण वाटणामध्ये मिक्स करायचं का?
आता थोडा मी याच्यात हे करता. हम्म. यात मिक्स करायचं असं हे मस्त.
आपल्याला एका वेळेला पुरेल एवढंच करतोय.
हा.
आपला घरगुती मसाला लागेल तेवढा अंदाजाने ऍड केलाय. एक चम्मच जास्त घेतलाय. इकडे हळद,
हळद आहे,
हळद पण अंदाजाने घेतली.
धना पावडर.
इकडे धना पावडर घेतली. तोपर्यंत भांड तापतो इकडे आपला. सगळं कालवून घेऊया. आपला झुणका कसा म्हणजे असा हे असणार आहे का,
झुणका.
पिठीसारखा?
हा पिठीच आहे, Pithi बोलतात ते.
Pithi पण अशीच असते ना ही? काही जण Pithi बोलतात का याला?
हा काही जण Pithi बोलतात, काय जण Pithi बोलतात, अशीच असते ती.
Pithi वेगळी का? अशीच असते. हा ना.
हम्म.
आमच्या गावाला काही झुणकाच बोलतात. आई करते, पावसाळ्यात जास्त करून करतो आम्ही ते. हे बघा.
हे काय काय आपले जुने महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत ना, त्यांची एक वेगळी ट्रेडिशनल चव असते आणि ते कुठे बाहेर नाही बनत, जास्त करून आपल्याकडेच बनतात. कोकणात जास्त बनतात. कुळदाचे पिठी वगैरे काय काय बरेच असतात. डांगर पण करतात ना एक कुळदाचे, उडदाचं डांगर, उडदाचं डांगर, कुळदाची पिठी किंवा झुणका करतात.
नाही, उडदाचा डांगर उडदाचा. हम्म.
तर मग हे पावसाळ्यात आणि थंडीतनं बनणारे पदार्थ आहेत. तर मोसमात, प्रत्येक मोसमात वेगवेगळे पदार्थ बनत असतात. त्यातलं हे त्याच्यामध्ये ऍड केलं आहे सगळं मिश्रण. पाणी वरून लागेल तेवढं थोडंसं ऍड करायचं शिजायपुरतं.
असा सर्व
घट्ट होईल मस्त बघा. इकडे बघा मस्त आपला हे आहे झुणका. घट्ट होईल नंतर ना
हम्म.
शिजल्यावर. बस आता पाणी एवढं बस झालं. मीठ कधी आता हातावर घालून घ्यायचं का? अंदाजाने केला मीठ ऍड. दोन उकळी आल्या की झाला. किती सोपं आहे. नॉर्मल फोडणी घालतो तशीच फोडणी आहे, पण हा एक कॉम्बिनेशन मस्त लागतो. तर हा रेडी आपला होईल आता एक दोन उकळ्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला आता हे झाला की मी दाखवतो कशी मिक्सर झाला.
हा रेडी झाल्यावर ना घट्ट झाला पहिल्या उकळीमध्येच.
हम्म. हा बाई.
बघा किती घट्ट झालाय. हा मस्त झाला रे एकदम. आता हा परत आणखीन थोडा वेळ उकडल्यानंतर आणखीन घट्ट होईल.
हम्म.
कांद्याचा मारा जास्त पाहिजे ना ह्यात.
हम्म. कांदा.
कांदा जास्त असेल तर मस्त लागतो. आणि आपल्या मसाल्यांची चव एक नंबर. त्याच्यासोबत तांदळाची भाकरी की नाचण्याची भाकरी बघूया कुठली.
राजमाची.
नाचण्याची भाकरी सगळ्यात बेस्ट लागते.
मीठ लागतं.
मस्त गरमागरम आता फरशावरून उतरलाय झुणका आणि ताटं वाढायची सुरुवात. आज आहे मेजवानी झुणका, तांदळाची भाकरी मस्त गरमागरम आणि वाढूया आता. खमंग पण असा यायला लागलाय.
हम्म.
चला, स्पेशल आजची काहीतरी डिश आहे. तर ताटामध्ये असं पूर्ण परिपूर्ण ताट म्हणा, हे बघा, आणि थोडंसं भात असणार आहे. तर हा परिपूर्ण ताट आमचा गावाकडचा कोकणी पद्धतीचा पावसातला, हा पावसातला का झुणका मस्त एकदम सणसणीत वाटेल ना, आरोग्यासाठी चांगला आहे.
हो, पावसातला कडा. कडा आहे हो एक प्रकारचा. हम्म. चांगला आहे. म्हाताऱ्या माणसाला पण चांगला हा.
हो ना.
हम्म.
चला या जेवायला. टेस्ट करून बघूया कसं झालंय मस्त.
हा हा, सुपर. आई बोलते की असं आपण काळ्या मिरीत पण करू शकतो ना?
हो, करू शकतो.
खूप छान. तुम्ही पहिला लहान असताना बरंच करायचे का?
हा.
लहान असताना तुम्ही?
हो, अगोदर करायचे बाबा ह्यातले झुणकं.
ना? आता आपल्या भाज्या वगैरे आल्यात खूप.
करायचे. आता आपल्या ह्या भाज्या अगोदर झुणकं, डांगरा बिंगारा काय करायचे.
पूर्वी असेच जास्त रेसिपी असायच्या. डांगर हे ते कुळथाची Pithi हे ऑल टाईम फेवरेट, म्हणजे हप्त्यातनं बनणारच.
उडदाचे. बनणारच.
तर अशी काही जुन्या आठवण आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी गावाकडची शेअर केलेली आहे आईच्या हातची. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला असेच गावाकडचे छान छान रेसिपीज किंवा साधे सिंपल व्हिडिओ असतील ते नक्की दाखवत राहीन. तुमचा सपोर्ट फक्त असंच असू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.